मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, आज दिनांक एक एप्रिल पासून या नवीन नियमांची अंमलबजावणी जाणून घ्या. नवीन नियमाविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. सोबतच मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून देशामध्ये काही नवीन नियमांची अंमलबजावणी होणार आहे. या संदर्भातील नवीन नियमावली पुढील प्रमाणे जाणून घेऊया. पहिला आहे कर प्रणाली. मित्रांनो, आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होत असून या वर्षामध्ये नवीन कर प्रणाली लागू होत आहे. यामध्ये बारा लाख रुपये पर्यंतचे उत्पन्न हे करमुक्त उत्पन्न असणार आहे. दुसरं आहे युपीआय I D. मित्रांनो, मागील बारा महिन्यापासून वापरत नसणारे युपीआय I D बंद होणार आहेत. सदरचा निर्णय घोटाळे, फसवणूक रोखण्यासाठी युपीआय नियमामध्ये हा महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे. तिसरा आहे पॅन आधार लिंकिंग अनिवार्य. मित्रांनो, लाभांश प्राप्तीकरता यापुढे आधार पॅन लिंक असणे आवश्यक असणार आहे. अन्यथा दिनांक एक एप्रिल नंतर आधार पॅन लिंक नसणाऱ्यांना लाभांश मिळणार असल्याचे स्पष्ट करण्यात आलेले आहे. चौथा आहे रेस्टॉरंट हॉटेल सेवावर यापुढे अठरा टक्के जीएसटी रक्कम द्यावी लागणार आहे. यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागणार आहे. आणि पाचवं आहे मित्रांनो, खात्यांमध्ये किमान रकमेची आवश्यकता. बँकेमध्ये खात्यात किमान रक्कम असणे आवश्यक आहे. अन्यथा एक एप्रिल नंतर किमान रक्कम नसणाऱ्या ग्राहकांना दंड भरावा लागणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.